फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली तालुक्यातील माईन गावचे माजी उपसरपंच तथा शेतकरी खरेदी विक्री संघ कणकवलीचे सेवानिवृत्त कर्मचारी अनिल दिनकर सुखटणकर यांचे माईनमधील राहते घर आगीत बेचिराख झाले. सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, सागवानी फणसाचे लाकडी सामान, टीव्ही, फ्रीज, इलेक्ट्रिक वस्तू, भांडी, कपडे आदी सुखटणकर यांचे संसार साहित्य या आगीत बेचिराख होऊन सुखटणकर कुटुंबियांचे पन्नास लाखाहून अधिक रकमेचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. एक एप्रिल रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास अनिल सुखटणकर यांच्या माईन गावातील गावठणवाडी येथील चिरेबंदी राहत्या घराला शॉर्ट सर्किटने आग लागली. घराला आग लागली तेव्हा सुखटणकर यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी घरी होते. तर त्यावेळी अनिल सुखटणकर यांच्यासह वाडीतील ग्रामस्थ घाडीगावकर यांच्या घरी धार्मिक कार्यक्रमानिमित्त भजनाला गेले होते. जेव्हा घराला आग लागल्याचे समजले तेव्हा अनिल सुखटणकर यांच्यासह वाडीतील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. माईन सरपंच नितिशा पाडवे, भाजपा पदाधिकारी नितीन पाडवे, पोलीस पाटील नारायण गावकर यांच्यासह ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र घराला आतून पोटमाळ्याला असलेले लाकडी सामानाला लगेच आग लागली. त्यातच सुखटणकर यांच्या घरात दोन भरलेले घरगुती गॅस सिलेंडर टाक्या होत्या. त्यातील एक सिलेंडर गॅस टाकी ग्रामस्थांनी खबरदारी घेत आगीतून बाहेर काढली. मात्र दुसरी गॅस सिलेंडर टाकी बाहेर काढण्याआधीच घराला लागलेल्या आगीने गॅस सिलेंडर टाकीचा स्फोट झाला आणि घराला लागलेल्या आगीने रौद्र रूप धारण केले. दरम्यान कणकवली नगरपंचायतचा अग्निशामक बंब मागविण्यात आला होता. कणकवली नगरपंचायतच्या अग्निशामक बंबाने घटनास्थळी जात आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दोन एप्रिल रोजी पहाटे साडेतीन वाजेपर्यंत घराला लागलेली आग धुमसत होती. या आगीत सुखटणकर यांचे संसारिक साहित्य, कपडे लत्ते, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम जळून खाक झाली. सुदैवाने आग लागताच अनिल सुखटणकर यांच्या पत्नी आणि मुलाने घराबाहेर धाव घेतल्याने अनर्थ टळला. या आगीत सुखटणकर यांचे घर संपूर्ण बेचिराख होऊन घराच्या केवळ चिरेबंदी भिंती शिल्लक राहिल्या होत्या. आगीचे वृत्त समजताच महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करून सुखटणकर कुटुंबियांना धीर देत नुकसानीचा प्राथमिक पंचनामा केला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.